श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या वेध भविष्याच्या ह्या रॉयल चॅनलवर. तुमची राशी मकर आहे तर आजच हे व्हिडिओ तुमच्यासाठी खूप खास ठरणार आहे, कारण आज आपण बोलणार आहोत फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या त्या काळाबद्दल जे तुमचं नशीब उंचीवर घेऊन जाणार आहे किंवा आयुष्यातील काही अशा पद पडदे उघडणार आहे की ज्यामागे अनेक वर्षांची गोष्ट दडलेली होती. मित्रांनो, हे काही साधं भविष्य नाही आहे, मेहनतीचं फळ आहे, कर्माचा परिणाम आहे आणि नशिबाचा ठराव आहे. जो महिना आहे जेव्हा थांबलेली प्रगती अचानक जोरात होणार आहे, मेहनतीचे खरे फळ मिळायला सुरुवात होणार आहे. काही लोक बेनकाब होतील, नातेसंबंध आणि करिअर मोठे निर्णय होणार आहेत आणि शेवटी एक असं दैवी संयोग तयार होणार आहे ज्याला तुम्ही चमत्कार म्हणाल. पण नीट ऐका, या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या पंधरा भविष्यवाणींपैकी काही तुम्हाला खूप आनंद देतील तर काही अशा सत्य गोष्टी सांगतील की जे ऐकून तुम्ही विचारात पडाल. मकर राशीच्या लोकांना फेब्रुवारी दोन हजार सव्वीस फक्त एक महिना नाही आहे, तर तुमच्या आयुष्यातला एक व वळणाचा टप्पा आहे. ठरवले की पुढील वर्षामध्ये तुम्ही फक्त मेहनत करणार आहात का पूर्ण फळही मिळू लागेल. हा व्हिडिओ अखेरपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी भविष्यवाणी तुमचा विचार, तुमचा निर्णय आणि तुमचा मार्ग तिन्ही बदलू शकणार आहे. तर मग मित्रांनो, उशीर न करता सुरू करूया मकर राशीच्या फेब्रुवारी दोन हजार सव्वीसचे रहस्यमय भविष्य, ज्यात दडलेले आहेत पंधरा मोठे रहस्य. भविष्यवाणी सांगते की थांबलेली प्रगती अचानक जोरात होणार आहे. मकर राशीच्या लोकांसाठी फेब्रुवारी दोन हजार सव्वीसची सुरुवात मोठी विचित्र आणि फारच सुखद होणार आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून, कदाचित वर्षापासून तुम्ही जी मेहनत करत होता त्याला परिणाम खूप हळूहळू मिळत होता. अनेक वेळा तुम्हाला स्वतःवर शंका वाटायची असेल की खरंच माझी मेहनत काही उपयोगाची आहे का? पण फेब्रुवारी महिना आठवडा तुम्हाला नक्कीच हे पटवून देईल की नशीब आता तुमच्या बाजूने आहे. खूप दिवस अडकलं होतं, एकदा अर्धवट प्रोजेक्ट थांबलेलं, प्रमोशन आणि किंवा असं काही काम जे नेहमी कुठल्या ना कुठल्या कारणाने पुढे जात नव्हतं, पण आता अचानक सगळं पुढे जाणार आहे. कदाचित एखाद्या सिनियरकडून फोन येईल किंवा मीटिंग होईल जिथे तुमची मनापासून तारीफ केली जाईल. सुरुवातीला तुमचा स्वतःचा विश्वास बसणार नाही की हे सगळं इतक्या लवकर कसं बदललंय, पण हेच तो वेळ आहे जेव्हा तुम्हाला कळेल की उशीर असेल तर तुमची मेहनत वाया गेली नाही. हे फक्त प्रोफेशन वाढ नाही, तर आतून तुमचा आत्मविश्वास परत येणार आहे. पहा, हिंमत कराल. भविष्यवाणी अशी आहे की मेहनतीचा पैसा मिळायला सुरुवात होईल. मकर राशीचे लोक, तुम्ही त्या लोकांमध्ये येतात जे दिखावा करत नाही, फक्त शांतपणे मेहनत करत राहता. पण बराच वेळा हीच सवय तुम्हाला आतून थकवते, कारण मेहनत तर होते पण त्याचं फळ वेळेवर मिळत नाही. फेब्रुवारी दोन हजार सव्वीस तुमच्यासाठी खूप मोठा टर्निंग पॉईंट बनेल. या महिन्यामध्ये कुठून ना कुठून तो पैसा मिळू शकतो त्याची अति जवळजवळ आशा सोडली होती. कदाचित जुनं काहीतरी पैशाचा हिशोब क्लिअर होईल, अडकलेले पेमेंट रिलीज होतील आणि तुमची सॅलरी, कमिशन किंवा व्यवसायातून होणारी कमाई वाढणार आहे. अचानक वाढही होऊ शकते. काही मकर राशीच्या लोकांसाठी हा पैसा इतका अनपेक्षित असेल की त्यांना स्वतःवर विश्वास बसेलच नाही की हे खरंच होतंय. पण इथे एक महत्त्वाची शिकवणसुद्धा आहे. हा काळ तुम्हाला फक्त कमवायला नाही तर सांभाळायला पण शिकवेल. जर तुम्ही हा पैसा विचार करून वापरला तर तोच पैसा पुढील काळात तुमची सर्वात मोठी ताकद बनू शकतो. भाकीत असे आहे की एखादा विश्वासू व्यक्तीचा खरा चेहरा समोर येईल. फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मकर राशीच्या लोकांसाठी फक्त प्रगती आणि पैसा नाही, तर काही कडवट सत्यही येऊन येणार आहे. या महिन्यामध्ये तुमच्या आयुष्यात असा एखादा माणूस येईल ज्याच्यामुळे तुम्ही डोळे बंद करून विश्वासही करू करत होतात, पण बेनकाब होऊ शकता. तो एखादा दोस्त असू शकतो, ऑफिसचा सहकारी असू शकतो किंवा असा कुठला तरी नातेवाईक त्याला तुम्ही खूप जवळचा समजत होता. सुरुवातीच्या जेव्हा तुम्हाला हे कोणाकडूनही कळेल तर तुम्हाला विश्वास बसणार नाही. मन होईल की ही गोष्ट दुर्लक्ष करावी. पण हळूहळू काही घटना, काही गोष्टी आणि काही पुरावे तुमच्यासमोर येऊ लागतील आणि मग तुम्ही सत्यापासून पळून जाऊ शकणार नाही. हा सत्य हा तुमचं मन खूप दुखावेल, तुमचं हृदय फुटेल आणि काही काळ तुम्हाला खूप वाईटही वाटणार आहे. पण हा वेदना तुम्हाला आतून मजबूत करेल, कारण जेव्हा खोटे लोक तुमच्या आयुष्यात बाहेर होतात तेव्हाच खरी शांती आणि खरी प्रगती सुरू होते. भविष्यवाणी. मकर राशीतील लोकांसाठी करिअरमध्ये मोठे वळण फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमध्ये येणार आहे. या महिन्यात असं वाटू शकेल आयुष्यात तुम्हाला वळणावर येऊन आला आहे, जिथून मागे सुरक्षित वाटतंय, पण पुढे जाणं तुम्हाला पूर्णपणे बदलून टाकू शकतं. महिन्याच्या तिसऱ्या आठवड्याभोवती तुमच्यासमोर एकदा मोठी संधी येऊ शकते. तो नवीन नोकरीची ऑफरही असू शकते, मोठा प्रोजेक्ट मिळू शकतो किंवा प्रमोशनही, नवीन जबाबदारी देखील येऊ शकते. सुरुवातीस थोडी भीती वाटणं अगदी नैसर्गिक आहे. मनात शेकडो प्रश्न उभे राहतील, मी हे करू शकेल का? हा निर्णय बरोबर आहे का? पण मनाच्या आत एक आवाज सतत सांगेल की जर आता हिंमत दाखवली नाही तर संपूर्ण आयुष्य स्वतःचा दोष देत राहील. ते जेव्हा तुम्ही पुढे जाण्याचा निर्णय घ्याल तेव्हा मार्ग आपोआपच उघडू लागतील. हा निर्णय येणाऱ्या अनेक वर्षासाठी तुमची ओळख आणि स्थान तुम्ही बदलून टाकू शकतो. भविष्यवाणी. प्रेम जीवनामध्ये कडक आणि आवश्यक निर्णय मकर राशीच्या फेब्रुवारीमध्ये दोन हजार सव्वीसच्या मनाची एक मोठी कसोटी घेणार आहे. जर तुम्ही आधीच कुठल्या नात्यामध्ये असाल तर हा महिना तुम्हाला ही गोष्ट विचारायला लावेल की तुम्ही खरंच त्या नात्यात खुश आहात की फक्त सवयीने तो चालवत आहात. काही लोकांसाठी ही वेळ नातं पुढच्या पायरीवर नेण्याचा असू शकतो, जसं लग्न किंवा दीर्घकालीन कमिटमेंटमध्ये चर्चा. पण काहीसाठी हा एक कडवी आणि खरी गोष्ट जाणून आणू शकतो ती आता दुर्लक्ष करणं शक्य नाही. कदाचित तुम्हाला जाणवेल की समोरचा माणूस तुम्हाला तो सन्मान किंवा साथ देत नाहीये. तुम्हाला जे हक आहे ते ठामपणे ठेवा. मग असताना निर्णय घेणं फार कठीण जाईल, कारण मकर राशीचे लोक मनापेक्षा डोक्याने जास्त विचार कराल. पण हा महिना तुम्हाला शिकवेल की कधी कधी स्वतःची इज्जत आणि शांततेचा कठोर निर्णय घेणं बरोबर आहे. भविष्यवाणी पुढची. तुमच्या कुटुंबाच्या जुनाट ओझं संपेल. मकर राशीच्या लोकांना तुम्ही बाहेरून कितीही मजबूत दिसलात तरी मनामध्ये काही काळापासून कुटुंबाशी संबंधित काही गोष्टी तुम्हाला त्रास देत होत्या. एकदा जुनं भांडण, गैरसमज किंवा काही असं कधी स्पष्टपणे व्यक्त झालं नाही. फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमध्ये सर्व गोष्ट बाहेर येऊ शकते. सुरुवातीला वातावरण थोडं भारी वाटू शकतं, जुन्या जखमा ताज्या होऊ शकतात, काही कडवट गोष्टी ऐकायला मिळू शकतात. पण हाच संघर्ष खरं तर बरेपणाला मदत करेल. या महिन्याच्या मध्यापर्यंत घरात काही मोठा निर्णय, समजुती होऊ शकतात, ज्यामुळे वर्षानुवर्ष चाललेला ताण कमी होईल. तुम्हाला पहिल्यांदाच असं वाटेल की मनाचं ओझं हलकं झालं आहे. हा काळ तुम्हाला शिकवेल की कधी कधी नातं सांभाळण्याची शांत बसणं नाही तर खरं बोलणं गरजेचं असतं. बदलानंतर घराचं वातावरण जास्त शांत, जास्त साथ देणारं आणि जास्त सुखदायी होईल. भविष्यवाणी.
अशी आहे की अचानक होणारी ही यात्रा तुमच्या विचारांना पूर्णपणे बदलून टाकेल. फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमध्ये मकर राशीच्या लोकांसाठी अशी एक यात्रा ठरेल जी अचानक ठरवावी लागेल आणि कदाचित तुम्ही आधी त्यासाठी तयारही नसेल. सुरुवातीला तुम्हाला वाटेल की अजून जाणं योग्य नाहीये, काम खूप आहे किंवा मन नाही. पण जशी तुम्ही यात्रा सुरू कराल तेव्हा तुम्ही जाणवेल की ही फक्त जागा बदलण्याची गोष्ट नाही, तर मनाच्या आत काहीतरी बदलण्याची सुरुवात आहे. मार्गात एखाद्या अशी व्यक्तीची भेट होऊ शकते जिने तुमच्या विचारांना जोरदार झटका दिला किंवा काही अनुभव येईल जो तुम्हाला स्वतःकडे पाहायला लावेल, जिंदगीला नव्या दृष्टिकोनातून पाहायला भाग पाडेल. ही गोष्ट काही लोकांसाठी ही सफर करिअर जोडलेला नवीन मार्ग उघडू शकते आणि काहींसाठी मानसिक शांतता आणि स्पष्टता येईल. जेव्हा तुम्ही परत येणार तेव्हा तुमचा तेच माणूस राहणार नाही ज्याने सफर सुरू केली होती. भविष्यवाणी आठ. आरोग्याची स्पष्ट इशारे देईल. मकर राशीच्या लोकांनी तुम्ही कामाबद्दल खूप जबाबदार आहात, समर्पित असता, त्यामुळे अनेकदा तुमच्या आरोग्याला शेवटच्या क्रमांकावर ठेवता. फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमध्ये तुमचं शरीर आणि मन दोघेही मिळून तुम्हाला स्पष्ट सांगेल की आता अजून लापरवाही सहन होणार नाही. कदाचित तुम्हाला सतत थकवा जाणवेल, झोप नीट लागणार नाही किंवा कुठला जुना त्रास पुन्हा उगवेल. सुरुवातीला तुम्ही जे सगळं सामान्य समजून दुर्लक्षित करत होतात, पण हळूहळू ही समस्या वाढू शकते आणि तुम्हाला मजबुरीने डॉक्टरकडे जावं लागू शकणार. चांगली गोष्ट म्हणजे हा काळ मोठ्या संकटांचा नाही, तर एक इशारा आहे. जर तुम्ही आता तुमच्या आयुष्यात जीवनशैली, खाणेपिणे, दिनचर्याने लक्ष दिलं तर लवकरच तुम्हाला आधीपेक्षा जास्त ऊर्जा किंवा हलकं वाटेल. हा महिना तुम्हाला शिकवेल की खरी यशस्वीता तीच आहे आरोग्यावर असते. जर मकर राशीच्या लोकांना कुठला तरी सरकारी कामं, कोर्टाचे प्रकरण किंवा अगदी अडचण बराच काळ अडकलेली असेल तर फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमध्ये त्यात नक्कीच काही हालचाल होईल. अचानक कुठून तरी कॉल येऊ शकतो, नोटीस मिळू शकते किंवा काही असे अपडेट येतील की तुमचं हृदय धडधडायला लागेल. सुरुवातीला थोडा ताण वाढेल आणि मनात येईल, आता काय होणार आहे? पण हळूहळू गोष्ट तुमच्या बाजूने किंवा किमान योग्य दिशेने वळू लागतील. या काळामध्ये तुम्हाला थोडी धावपळ करावी लागेल, काही ऑफिसची चक्करे मारावे लागतील, कदाचित तुम्हाला काही महत्त्वाचे कागदपत्र जमवावे लागतील. पण महिन्याच्या शेवटी तुम्हाला नक्कीच समाधान होईल की जे काम वर्षानुवर्ष अडकलेलं होतं त्यात आता मार्ग मोकळा झाला आहे. हा काळ तुम्हाला संयम आणि विश्वास शिकवेल. भविष्यातील एक निर्णय येणार आहे जो येणाऱ्या अनेक वर्षाची दिशा बदलून टाकेल. फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमध्ये मकर राशीच्या लोकांना असं वळण येईल जेथून मागे जाणं सोपं वाटत होतं, पण आता पुढे जाणं संपूर्ण आयुष्य बदलू शकतं. हा निर्णय नोकरीशी संबंधित असू शकतो, व्यवसायाशी संबंधित असू शकतो किंवा तुमच्या वैयक्तिक आयुष्यातील कोणता तरी मोठा निर्णय असू शकतो. निर्णय होऊ शकतो. तुमचं मन पूर्णपणे दोन भागामध्ये विभागेल. एक भाग म्हणेल की जे सुरू आहे तेच बरोबर आहे, धोका घेण्याची गरज नाही. पण दुसरा भाग तुम्हाला सतत आतून कुरवळत कुरवाळत राहील की जर अजूनही तुम्ही हिंमत दाखवली नाही तर तुम्ही संपूर्ण आयुष्यभर पश्चाताप कराल. अनेक रात्री तुम्ही ह्या विचारात घालवू शकाल. पण ज्या दिवशी तुम्ही हा निर्णय घेणार त्या दिवशी तुम्हाला आतून एक वेगळं शांतपणा आणि ताकद जाणवेल. हा निर्णय पुढील अनेक वर्ष तुमची ओळख ठरवेल. भविष्यवाणी पुढची. काही जुने नाते किंवा संपर्क परत येतील. मकर राशी मित्रांनो, फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमध्ये तुमच्या आयुष्यात आतील पुन्हा एखादा दार ठोठावू शकतो. असा कोणीही त्यांच्याशी तुम्ही महिने किंवा कदाचित वर्षानुवर्षे बोललेलं नव्हतं. अचानक फोन, मेसेज आणि कुठल्या तरी सामान्य माणसाच्या माध्यमातून तुमच्या बाबतीत चौकशी होऊ शकते. सुरुवातीला तुम्हाला थोडं आश्चर्य वाटेल आणि थोडंसं गोंधळही होईल. जुनी आठवणी, जुने किस्से आणि तो काळ पुन्हा मनात फिरू शकेल. काहीसाठी ही परत येणं एखादी अधुरी गोष्ट पूर्ण करण्याचा किंवा एखाद्या गैरसमजाचा कायमचाच संपवण्याची संधी ठरू शकते. पण काहींसाठी ही एक परीक्षासुद्धा असेल, कारण प्रत्येक जुन्या गोष्टीला पुन्हा जगात कोणालाही अवांछित जागा देणं चांगलं नसतं. फेब्रुवारी तुम्हाला हे शिकवल की भूतकाळाचा सन्मान करणं चांगलं आहे, पण ते भविष्याच्या किमतीवर नाही. यंदा तुम्ही जास्त हुशार व्हाल आणि मनापेक्षा डोक्याने निर्णय घ्याल आणि हेच तुमचं मोठं यश ठरेल. भविष्यवाणी पुढची. मकर राशीच्या लोकांसाठी फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमध्ये लग्न आणि ठोस नातं होण्याची शक्यता आहे. जे लोक खूप दिवसांपासून रिलेशनशिपमध्ये आहेत त्यांच्यासाठी लग्न किंवा शेवटचा निर्णय महिन्यामध्ये गंभीरपणे पुढे जाऊ शकतो. कुटुंबाची मान्यता, बोलणीचा ठराविक होणं किंवा कुठल्या तरी दिवशी काही चर्चा होणार आहे आणि या महिन्यामध्ये सगळा योग मिळून येत आहे. जे लोक सिंगल आहे त्याचं आयुष्य एखाद्या असंच माणूस येऊ शकतो जे सुरुवातीला फार साधं वाटेल, पण हळूहळू तो माणूस तुमच्या आयुष्याला फार खास जागा मिळेल. सुरुवातीला तुम्हालाही भीती वाटेल की तुम्ही त्यांचं तयार आहात की नाही आणि मकर राशीचे लोक मन मोकळं करून विश्वास ठेवायला थोडा वेळ घेतात. पण नक्षत्र सांगत आहेत की जर हे नातं तुमच्या आयुष्यात आलंय तर त्यामागे काहीतरी खोल कारण आहे. हा महिना बराच मकर राशीवाल्यांसाठी नात्याचं स्थैर्य आणि भावनिक सुरक्षितता घेऊन येणार आहे की सुरुवातीला होऊ शकते. भविष्यवाणी अशी आहे की तेरा लपलेली शत्रू आता ईर्ष्याळू व्यक्ती उघड होणार आहे. फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मकर राशीवाल्यांसाठी असा महिना आहे जिथे काही नकाब आपोआपच पडत उघडणार आहे. तुमच्या आजूबाजूला एखादा माणूस असू शकतो जो वरून तुमचा खूप चांगला मित्र किंवा शुभचिंतक वाटतो, पण आतून तो तुमच्या प्रगतीला किंवा प्रतिष्ठेला, तुमच्या स्थिरतेला ज जवळ असतो. सुरुवातीला तुम्हाला त्यांच्यावर शंका वाटणार नाही, कारण तो नेहमी गोड बोलतो आणि प्रत्येक संधीला तुमची साथ देत असतो. पण या महिन्यामध्ये काही असं घडणार आहे की असे शब्द ऐकायला मिळतील किंवा काही अशी वागणूक दिसेल ज्यातून खरी विचार समोर येतात. जेव्हा तुला सत्य कळेल तेव्हा मनाला नक्कीच दुखेल, पण त्याचबरोबर एक वेगळा आरामही मिळेल, कारण आता तुला माहीत घडेल की तुम्हाला आपल्या आयुष्याच्या जवळ ठेवायचं आहे आणि कोणापासून दूर राहायचं आहे. उलगडा भविष्यात तुला मोठ्या नुकसानींपासून वाचवू शकतो. भविष्यवाणी पुढची. फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमध्ये मकर राशीच्या लोकांच्या आत्मविश्वासात जोरदार वाढ होणार आहे. बराच काळ तू आपल्या निर्णयांवर शंका करत होतास. खूप वेळा आपण इतरांच्या मताला आपल्या आवाजापेक्षा जास्त महत्त्व देत होता आणि मग मनातल्या मनाने पश्चाताप केला. पण आता तो काळ बदलणार आहे. या महिन्यात तुम्हाला असं वाटेल की आता पुरेसं झालं, आता आपल्या आयुष्याचं कमान स्वतःच्या हातात घ्यायचे आहे. तुम्ही मोकळेपणानं आपली मते मांडायला सुरुवात करा. गरज पडली तर नाही म्हणून सुद्धा शिका शिकलात आणि चुकीच्या गोष्टींबद्दल उभं राहायचं धैर्य जमवू शकाल. हा बदल अचानक होणार नाही, पण हळूहळू आतून उठेल. पण जेव्हा तो पूर्णपणे येईल तेव्हा लोकही तुमच्या बदललेल्या स्वभावाकडे नक्की लक्ष देतील. हा नवीन आत्मविश्वास येणाऱ्या महिन्यात तुमची सगळ्यात मोठी ताकद आणि सगळ्यात मोठा ओळख आहे.
भविष्यवाणी पंधरा दैवी संयोगाने तुमचं नशीब स्वतःचे मार्ग मोकळं करेल. आणि आता मकर राशीवाल्यांसाठी सगळ्यात शेवटची, सगळ्यात रहस्यमय आणि सगळ्यात खास भविष्यवाणी म्हणजे फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या शेवटच्या दिवसांमध्ये तुमच्या आयुष्यात असा योग येणार आहे की ज्याला तू वरून फक्त एक योगायोग म्हणून पाहशील, पण गोष्ट म्हणजे कुठल्या शक्तीची योजना असेल आणि तू योग्य वेळेला योग्य ठिकाणी असशील. तेथेच अशी घटना घडेल की तुझा विचार, तुझा मार्ग आणि तुझी परिस्थिती बदलून टाकेल. कदाचित कुठल्या तरी व्यक्तीची भेट होईल जी पुढे जाऊन तुझ्या आयुष्यामध्ये मोठी भूमिका बजावेल, किंवा तुला एखादा मोठी संधी मिळेल जिथे तुम्ही कधीही कल्पनेची केली नसेल. पण तो क्षण येताच तुला असं वाटेल की कोणत्याही चमत्कारापेक्षा कमी नाही. आणि मग कळेल की जेव्हा माणूस पूर्ण मनापासून मेहनत करतो, तेव्हा संयम धरतो, तेव्हा वरच्या शक्तीचा आपोआप त्याचा मार्ग उघडतो. हे क्षण तुझ्या संपूर्ण कथानकाचा टर्निंग पॉईंट ठरू शकतो. तर मित्रांनो, ही होती मकर राशीच्या लोकांची दोन हजार सव्वीस पंधरा मोठ्या भविष्यवाण्या, आयुष्य बदलून टाकणाऱ्या भविष्यवाण्या. आता प्रश्न आहे की नाही यातले काय होईल, काय नाही होणार ही विचारसरणी आहे की तुम्ही स्वतःला बदलण्याची तयारी आहात का? लक्षात ठेवा, नशीब त्याची साथ देतो जो योग्य वेळी, पण खरं निर्णय घेण्याचं धाडस त्याच्यात असतं. जर तुला वाटत असेल की हा व्हिडिओ तुझ्या आयुष्यातल्या काही भागांशी संबंधित होता, तर यात एकही गोष्ट जर तुझ्या मनाला भिडली असेल तर नक्कीच आपल्या खास लोकांबरोबर शेअर करा. व्हिडिओला लाईक करा विसरू नकोस. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.